ही लढाई मुख्यमंत्रीपदाची नाही तर सर्वसामान्यांच्या हितासाठी आहे, पदापेक्षा विचारांसाठी लढायला हवं अशी प्रतिक्रिया Rohit Pawar यांनी दिली. ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही तर सर्वसामान्यांच्या हितासाठी आहे असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. सोबतच पदापेक्षा विचारांसाठी लढायला हवं अशी प्रतिक्रिया Rohit Pawar यांनी दिली. Rohit Pawar सध्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत Mahavikas Aghadi मध्ये कलगीतुरा रंगताना पाहायला मिळतो आणि या सगळ्या दरम्यान Rohit Pawar यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही तर सर्वसामान्यांच्या हितासाठी आहे, पदापेक्षा विचारांसाठी लढायला हवं असं Rohit Pawar यांनी म्हटलंय.
उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे नेते तिथं बोलतील. त्यामुळे ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही, पण ही लढाई स्वाभिमानाची आहे. सामान्य लोकांच्या हिताचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्याची लढाई आहे. Mahavikas Aghadi सरकार आपल्या या राज्यामध्ये कसं येईल यासाठी सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि सामान्य जनतेने प्रयत्न करावेत. पदासाठी लढण्यापेक्षा विचारासाठी लढत या राज्यामध्ये भाजपला हद्दपार करण्याची खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे.
Zee 24 taas.